नमस्ते. किती वेळ झाला आलेल तुम्ही?
मी आत्ता चालू आहे दोन तीन मिनिटं.
हा का? हा, अभिनंदन. द- दौरा सुखरूप झाला एकदम.
हा, सुखरूप सुखरूप.
बरं, चलायचं हॉटेलमध्ये चहा वगैरे घेऊ आपण.
हा, ब- हॅलो.
हा, बरं. जसं हे होईल ना, जसं म्हणजे जसा वेळ मिळेल ना कामातून तसं या.
तुमची गाडी बघाय सरांची. हा, तुम्ही काही मेकॅनिक आहे का काय?
मी एम एस सी बी मी.
एम एस सी आहे का?
हा, तिथे कोळगाव ड्युटी असते.
ठीक आहे.
आज पंधरा ऑगस्टमुळे जरा लवकर अं, आलो ना. बसतंय का तिथं? एक मिनिट, हे हे थांबा हा. गाडीचं तर पूर्ण हे झालंय गाडीचं, गाडीचं पूर्ण मला खराब झाले.
काय होतंय? हा हा, खराब व्हायला आजचा प- दोन दिवस झाले, हे लय पावसात.
हा ना. हो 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 हो.
हे काय आईल लगेच गळायला लागलं,
हा हा हा.
लिकेज झालंय.
या.
मला मला जवळ जवळपास नाही बे, दोनशे चौदा दिवस मी फिरलोय ह्या वर्षात. त्यात मी सहा ट्रिप केल्या आणि सहा ट्रिप मध्ये जवळपास इंडियाचा एक द- अं, पूर्ण एक चक्कर मारला आणि दुसरा अर्धा झालाय.
बापरे, म्हणजे आता इकडं लेह लद्दाख चारही धामला याला एक जुलैला निघले होते ना तुम्ही?
हा,
म्हणजे लेह लद्दाख करून सरसकट निघायचं मला.
आम्ही ऑल इंडिया फिरलो, म्हणजे एक असं कुठलंच राज्य नाही की ज्या राज्यात गाडी गेली नाही आपली.
ह्या
ए थंड पाणी दे. हॅलो.
होते.
मोरगाव
मोरगाव
हा
काहीतरी वर्ष होऊन गेला, ऑल इंडिया करून ते आता परत आले गाडीवर.
आपले सासरवडे गेलतो ना आपण, तिथून जवळच आहे, पाच सहा किलोमीटर कारखेल पासून जवळच आहे ना.
हां हां.
हा, कारकील पासून जवळ.
बरं, चपाती भाकरी काय?
नाही नाही, काय नाही. अहो काय झालं होतं, मी आता अ, शिर्डीत थांबलो होतो.
हा हा
त्यांनी एक जणांनी कालच नियोजन लावलं होतं. त्यांनी म्हणजे ते कर्मचारी होते, त्यांनी कालच म्हणले जेवाई आमच्याकडं.
हा हा.
मग सकाळी मी आलो, त्याचं त्यांनी मग दर्शन बिर्शन सगळं व्ही व्ही I P, म्हणजे आत डायरेक्ट लगेच पाच मिनिटात दर्शन केलं त्यांनी.
शिर्डीचं. हा हा.
मला सगळं तिथला परिसर वगैरे व्यवस्थित माहिती सगळी दाखवला.
जा.
आणि मग जेवण केलं आणि त्यांनी एवढं जेवण केलं ते ताटात पदार्थ बसा नाही तेवढे पदार्थ केले होते. म्हणजे त्यांचं कसं होतं, त्यांचे सगळी फॅमिलीच पाहती असे मोठे टीव्ही आणि त्याचे चॅनल पाहतच नाही, युट्यूबच पाहतात फक्त.
तुमचे बसले त्या कॅमेरा चालू आहे, बस.
हा, मग आमच्या घरी पण तसंच केदारनाथ चारधाम करून
हा, सगळं बालाजी बिलाजी सगळं तिरुपती बदल.
म्हणजे किती दिवस फिरले तुम्ही असे?
मी नाही मी नाही वे असं एकदम नव्वद दिवस एकदम गेलोय. पंचेचाळीस पंचेचाळीसचे दोन राऊंड झालेत, वीस दिवसाचा एक झालाय आणि सोळा दिवसाचा एक, असं म्हणून सहा राऊंड मध्ये.
वर्षात.
वर्षामध्ये तुम्ही आता लेह लडाखला गेले, दिवस किती लागले?
हम्म. हा, मी- मला सेहेचाळीस दिवस लागले आता. सेहेचाळीस दिवसात दहा राज्य, त्यामध्ये अं, इथनं आपलं महाराष्ट्र, अं, गुजरात, गुजरात वयनं राजस्थान, राजस्थान वयनं पंजाब, पंजाब वयनं मग जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये वैष्णवदेवी आणि अमरनाथ यात्रा दोन्ही केली.
दीड महिना. तुम्हाला नाही नाही तुम्हाला बाहेर राज्यात जाताना तुम्हाला विचारलं असेल ना काय, तुम्हाला पासपोर्ट काय बघितलं असेल ना?
कुठे हरकत नाही ना? हटकत.
नाही ना, फिरणाऱ्यांना नाही हरकत, उलटे पोलीस वगैरे मदत करतात कायम.
आता आम्ही चालले बालाजीला,
शक्यतो
हा.
म्हणजे आम्ही चाललो ग्रुपने.
म्हणजे ते कसं आता जसं जसं पाण्याचा नजरे असतो, मी एकटा आहे अं, आणि मी बारक्या गाडी फिरतो, त्यामुळे मला कोण त्रास देत नाही. तसं म- मोठी गाडी असली कागद वगैरे क्लिअर पाहिजे, माझी तर क्लिअर आहेत शक्यतो. अं, लांब फिरायचं म्हणल्यावर कागदपत्र क्लिअर पाहिजे.
लागतच. हा,
पेपर क्लिअरच पाहिजे.
हा.
पेपर क्लिअर नाही कधी.
चहा ठेवा.
त्याच्यासाठी पर परवाना असतं.
ऑल इंडिया परमिट असते ती.
पवन,
चहा का थंड काय? थंड काहीतरी घ्यावं लागतं थंड.
नाही, काहीच नको मला उलट, कारण जर आल्यागत झालाय मला.
मग थंडच
हा.
थंड घ्या, थंड घ्या.
थंडच.
थंड घ्या.
लोकलच असतं.
मित्रांनो, तर आता मी नाही वे बेलवडी फाट्या होतो, तर हे सर आहेत, हे सर आपल्याला कालपासून फोन करत होते.
तांबोळी
तर सर त्यांना भेटून चांगलं वाटलं आणि हे सरांचे मित्र आहेत.
त्यांचं हॉटेल आहे ते
माझं हॉटेल आहे वहिनीसाहेब हॉटेल, लोणी
होय होय.
वहिनी साहेब.
व्यंकनाथ.
हा. तर ह्यांचं सरांचं हॉटेल आहे, तर सरांच्या हॉटेलपाशीच थांबलेलं आहे. सर, तुमचं नाव काय?
तांबोळी साधी.
हा,
माझं नाव सुरेश ठाणगे. माझं हॉटेल आहे वहिनीसाहेब हॉटेल, लोणी व्यंकनाथला.
ओके ओके. तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं सर.
हे आमचे मित्र आहेत सर्व.
यांच्याशी थोडे गप्पा करतो आणि आपण निघूया पुढे, कारण आपल्या पाऊस पण आणि पावसात अंधार पडल्यावर गाडी चालवायला त्रास होतो, त्याच्या अगोदर आपल्याला घरी जायचंय.
मध्ये असं असं कुठं हे आलं का, प्रसंग आला की बाबा गाडीत गाडी टाकून न्यायचं काय असं
त्यांचं यूट्यूबला ती एक चॅनल आहे असं.
युट्यूबला चॅनल आहे त्यांचं.
हा हा. काय
बघा ना, तुम्ही ओपन करा ना.
असं असं बा असं काय बा जिथं आता गाडी जाणारच नाही मग गाडीत गाडी टाकून न्यावं लागली तिथं, असं नाही ना?
नाही नाही, काय नाही, काय नाही, नाही, काय नाही, म्हणजे तसं नाही आलं कधी. मी पा- मागच्या वेळेस गेलतो मी लडाखला, त्यावेळेस झालं होतं. मी दोन हजार चोवीस मध्ये पण गेलो होतो.
पूर्ण अं, लद्दाख फिरायला होतं का एका महिन्यात? का नाही नाही लागत
एक महिना नाही लागत. मी लद्दाख लद्दाख मध्येच माझं फक्त बारा दिवस गेले होते.
लद्दाखमध्ये? हां,
हम्म, म्हणजे लद्दाख मध्ये मी पंधरा तारखेला प्रवेश केला होता आणि सत्तावीस तारखेला मी बाहेर निघालो होतो, पंधरा जुलैला गे-
लेह लद्दाख जेवढे ते स्पॉट आहेत पँगाँग लेह वगैरे सगळं पंधरा दिवसात फिरून होतं.
हा, सगळे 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 सगळे. हा,
कारण काही जण काय करतात, ह्या एक वर्षी जातात, थोडा बघून येतात परत.
कसं असतं, अनुभव घेतात पहिल्या वर्षी जातोय का नाही.
हा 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 हा
मी मी मागच्या वेळेस तसंच केलं होतं, अनुभव घेतला होता, खारदुंगला पास केला होता, लेह सिटी केली होती. अं, इकडून मग कारगिल वॉर मेमोरियल, जोजीला पास, फातूला पास करून पँगॉंग लेक केलं होतं अन मग मनाली मार्गे आलो होतो. त्यावेळेस माझी गाडीची क्लच प्लेटच उडाली होती. त्यावेळेस मी ट्रकमध्ये टाकून गाडी अं, मना म्हणजे हात केला, ट्रकवाल्यांनी मला मनालीत सोडलं होतं.
हा हा हा.
ट्रिपला जवळपास अठरा हजाराचं लागलं.
अठरा हजार.
आपल्या गाडीला तर जास्त लागेल
आपल्या ॲव्हरेज किती?
तिकडं. आवरे नाही ना, आम्हाला जास्त लागणार.
गाडीवर चावरायचे ना काय अडचण नाही लागणार,
नाही नाही नाही, मी गाडत
असं आहे.
नाही लागणार.
पस्तीसच्या वरती त्यावरच काढलं मी पस्तीस.
किती? माझी गाडी वीसपेक्षा जाणार नाही हिमालया.
तुमची मोठी आहे.
वीसच्या पेक्षा ॲव्हरेज जास्त देणार नाही
बाईक
हा, कारण तिथं
ते.
जाणार काय? बाईक जाणार आहे.
रस्ते खराब आहेत तिथे.
हां, तुम्ही येणार का? ते आपला फोन आलता करतो म्हणलो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आलता पण मला आलता पण.
माझं काय झालंय, माझं चार पाच वर्षापासून जायचं ठरले, मला जोडीदार मिळत नाही कोणी आणि घरचे काही एकट्याला पाठवत नाही.
तुम्ही तयारी करा. पहिली गोष्ट मला माणूस दाखवा कोण आहे काय.
मग ते आता तुम्ही पन्नाशी गाठायला आले, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, जोडीदार असले तर जाणार, एकटे जाऊ
रोज जाऊ आपण.
नाही, काय नाही, आरामात जात आहे, काय अडचण नाही.
नका.
पुण्यातला माणूस
हा, मी पाहिलं मी तुमच्या हे ब्लॉगमध्ये जवळजवळ साठ साठ
त्यांना कोण खाते मरायला? इथला कोण आहे?
तो आहे ना आपला, ते
वर्षाचे सुद्धा तिथं आले, जर्मनीचे त्यांचे
चौऱ्याहत्तर वर्षाची विदेशाची लोक बुलेट घेऊन
आपला जागा जायचं ना.
बुलेट घेऊन तिकडे तिथं.
तिथं फिरत होते.
पाच मिनिट बोलू बाहेर आपण.
हा,
तिथं आता मी गेलतो ना, तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्षाची माणसं विदेशातनं, युरोपमधनं मग हे हे ते हा.
हो, आपली लोक नाही फिरत, बाहेरची लोक आहेत ना, लय कुठली खरमार शरमार गाडी घेतात आणि फिरतात.
तुला जाण्याचा मोसम कुठला असतो त्याचा?
आत्ताचा म्हणजे आत्ता तर प्रॉब्लेम कमी, प्रॉब्लेम कमी आहेत आता ह्या मोसमला.
आत्ता की इथून पुढे गेलं तर
तुम्हाला चॅलेंज जर लय ऍडव्हेंचर करायचं असलं तर मे महिन्यात जायचं.
पाण्याचे त्याचे. हा, नाही ॲडव्हेंचर नाही आम्हाला.
आम्हाला सोपे सोपं आहे सगळं.
हा, सोपं सोपं.
आणि तिथं पण कसं असतं, उन्हाळा असतंय, ऊन जास्त असलं ना तर वॉटर
हम्म. हा
पाणी वाढत
क्रॉसिंग असतं, त्याला पाणी वाढतं, बर्फ पागळतो
हा हा
वितळतो.
आणि त्याला पाणी वाढतं. मग त्यासाठी काय करायचं, जिथं लई वॉटर क्रॉसिंग आहे तो पोर्शन सकाळ सकाळ क्रॉस करायचं, म्हणजे अकरा बारा वाजायच्या अगोदर.
हा. पाणी वाढत नाही तिथं.
हम्म.
ऊन व्हायच्या आत.
हा, ऊन व्हायच्या आत. नाही तर काय असतं, वॉटर क्रॉसिंग म्हणजे काय असतं, ते गोटे असतात असे असे आलेले, आणि ते गो गोट्यातनं असं असं पाय टेकून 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 काढायचं.
हा, घसरत गाड्यांना, गाड्या घसरत जात असतात.
त्यात जर असा टाकाल ना फोर्स असला की समजा अं, ब- काय कायला लगेच गिव अप करतात आणि गाडी सोडून देतात, भेटतात.
बस, बरोबर आहे.
हा.
हे भेटलं का तुम्हाला ते एम एच फोर्टी फाईव्ह?
कोण? त्या त्याचा फोन आला होता मला, अं, पण त्याच्यात माझ्या द- चार पाच दिवसाचा फरक होता.
हा ना,
तर त्याने दोन तीन वेळा झाला आमचा फोन, पण नंतर ना बे- भेटायचा ना, म्हणजे अं, माझ्यापासून शंभर किलोमीटर होतं, पण दरड दरडच कोसळली त्या रोडला, मग मी नाही गेलो तिकडं. हं.
ते एक सायकलवर फिरते, बापरे काय त्या माणसात सांगायचं मला.
तो तुझं बारामतीचा आहे.
त्याचा पण लय जबरदस्त स्टॅमिना.
तो आला जाऊन जाऊन आला, परत वैष्णव करून आला.
तर सियाचीनला पण जाऊन आला ते त्या बॉर्डरवर चीनच्या त्या ते.
मी पण जाऊन आलो तिकडं.
हा ना, त्यात बर्फ कमी असणार तुम्ही गेले तेव्हा.
हा, नाही, मी गेलतो त्यावेळेस, मी गेल्यानंतरच तो गेला होता.
हा हा.
आणि तुम्ही काय करता मग, जॉब का शेती?
आमचं दुकान आहे स्पेअरचं.
ऑटोमोबाईल दुकान सुप्यामध्ये.
सुपेला आहे का?
हा, मोरगाव सुपा आहे ना आपलं तिथं.
ते कोण पाहतं? भाऊ पाहतो का?
अं, वडील भाऊ.
तुम्हाला की हाऊस आहे आपली फिरायची.
आम्हाला आता आमचा जॉब बघून आम्हाला वेळ काढून फिरावं लागतं.
मग जेवणाचं कसं तिकडे गेल्यावर?
हॉटेललाच जेवायचो मी. एकदम इमर्जन्सी असली समजा तर अं, माझ्याकडे सगळं आहे. मग मॅगी वगैरे बनवायचं, भात बनवायचं आहे, सामान आहे.
गॅस वगैरे त्याच्यावर.
हा, असं ते खंडाळ्याचे बुलेटवर गेले होते, एकटेच गेले ते फक्त.
हां.
ते स्वतः मेकॅनिक होते. त्यांना दोन जागा प्रॉब्लेम आला. एकदा बी एस सिक्स गाडीच्या जागेवर बंद पडली आणि पुन्हा ते स्वतः मेकॅनिक होते म्हणून त्यांना कळलं बाबा. त्यांनी टूल बॉक्स घेऊन गेलं होतं, ते कुठं ते मीटरच्या खाली घोटाळा होता आणि मग ते तिथल्या फिटरला बी कळलं नसतं असे. आणि येताना त्यांचा ब्रेकच लागा नाही, धडाकले असते बुलेटला, कारण ते अं, ते सेन्सरवाले बुलेट होते, ते पाण्यात गेली, त्यात पाणी शिरलं सेन्सरमध्ये.
आता आपल्या तर दोन्ही बी एस सिक्स आहेत.
पाण्यात जायचं नाही ना, थांबायचं, झोपायचं मग
हं?
नाही नाही नाही, पाण्यात नाही, त्याचा प्रॉब्लेम नाही येत शक्यतो, पण त्यांना आला होता.
म्हणजे
बुलेटचे तिथं फिटर आहेत सगळे. असल्या गाड्यांचे पार्ट बी भेटत नाही, फिटर बी कमी आहेत.
बुलेटचे आहेत ना
बुलेटचं सगळे तिकडं त्याच गाड्या चालतात.
तिकडे तर हिमालयात जास्त चालते तिकडे नाही का?
जास्त.
हा
आता त्यांच्या ऑटोमोबाईलचे दुकान आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यातली
समजा आम्ही जर इथून निघालो अं, काय ते जम्मू काश्मीर ते करला, तर मी रिटर्न कधी करू शकतो अंदाज तुमच्या हिशोबाने?
हा हा. तुम्ही तुमच्या ह्याच्यावर फिरण्याच्या ह्याच्यावर. आता मी मागच्या वेळेस फर्स्ट
किती
नाही जाऊ गेलो की सर्व फिरायचं
मागच्या वेळेस मी गेलो होतो ना स्वतः, तर अं, त्यावेळेस नाही वे मला अं, वीस दिवसाची ट्रिप झाली होती माझी.
चालू. हां,
इथून
लद्दाख, हा लद्दाख इथं रिटर्न यायला.
वीस दिवस, एक महिना, एक महिना धरा.
ए- ए- एवढेच पॉईंट जेवढे आता पाहिले एवढे.
नाही, आत्ता लय पाहिले मी त्याच्या निमित्त.
हा हा.
मी त्यावेळेस अं, हो ह्याला गेलो, नुब्रा व्हॅलीला गेलो नव्हतो. तिथनं मी ह्याला पाकिस्तान बॉर्डरला गेलो नव्हतो, पाकिस्तान बॉर्डरला गेलो नव्हतो, हानलेला गेलो नव्हतो, उमलिंगला गेलो नव्हतो, अं, ते ची चायना बॉर्डरला पण गेलो नव्हतो.
बरेच स्पॉट झाले.
चायना बॉर्डर पण आहे तिथं.
पोलीस काय त्रास देणार? एक महिना धरा सांग लमसम, एक महिना.
गेलेले का?
नाही नाही, जाऊन यायचं म्हणतो मग
नाही, म्हणलं ना वीस दिवस.
हा, वीस दिवस, वीस दिवस. आता मी पण नाही वे लवकर आलो असतो मला सहीच्या. मी स्पी स्प्लिती
पण महिना धरा ना तुम्ही, गेलं की फिरलं फिरलं असं.
नाही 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 नाही, इतकं नाही.
स्प्लि स्प्लिती व्हॅलीला गेलो, त्यामुळे मला वेळ लागला, नाही तर मी लवकर.
हा, पण काही ठिकाणी जाऊन परत तुम्हाला लेहला यावं लागलं ना, रस्ते काही असल्यामुळं.
हा हा हा.
तिकडे गेलो घरच्या आठवण येत असते.
नाही, काय नाही, मला नाही, मला सवय झाली आता.
मग याला चार्जिंग कुठं करतो गाडीत?
सवय लागली फिरायची.
गाडी आहे, पॉवर बँक आहे. जिथं थांबल तिथं आता समजा कुठं तिथं टेंट लावून तिथं चार्जिंगला लावायचं.
काही काही ठिकाणी टेंट लावून सुद्धा थांबलेत.
काही काही नाही, मोस्टली सगळीकडे टेंट लावूनच थांबलोय. हॉटेल कधी घेतलंच नाही मी.
हा, जिथं जास्तच गरज पडत तिथंच मग.
नाही, हॉटेल घेतलंच नाही मी.
नाही सगळ्यात जास्त खर्च हॉटेलिंगलाच होतो तिथे.
काय टाकावं?
तसं काही नाहीये.
रेट तिकडे भरपूर आहेत ना?
हा भरपूर. हा इकडं हानलेला ह्याला म्हणजे जिथं लईच अं, कमी टुरिस्ट जाते तिकडं रेट जास्त आहे.
जास्त रेट. हा,
नाईटला प्रवास बंद ना?
हा बंद बंद बंद.
नाईटला जाऊ शकत नाही रस्ते तिथं.
ते पंप पंप असतील ना पंप?
पंप नाही आहेत तिथं, अं, सगळीकडे आहेत पण हानलेकडं जायचं म्हणलं ना तिकडं पंप कमी आहे. तिकडं तुम्ही पाच पाच लिटरचं एका एकाने एक एक जण अं, सगळं सगळं न्यावं लागतं भरून, लेहमध्येच भरायचं आणि ते कंटिन्यू पहिल्याच दिवशी भरून ठेवायचं, ते वापरायचं नाही.
न्यावंच लागतं.
जेव्हा आपल्याला पंप भेटणार ना एकदम एक्स्ट्रीम कंडिशनला, बाकीकडे पंपावर भरत राहायचं.
चला, मला उशीर होतो.
चला जाऊ का मग? ते अजून एक अं, ही वाबळे वस्ती कुठे आहे?
इथं
नाही नाही, प- ह्याच्या अलीकडे आहे का?
वाबळे वस्ती इथं तर नाही कुठं वाबळे वस्ती आहे
आहे ना उकड हो आपलं काय ते पुढं वाबले वस्ती पुढे आहे ना?
का?
वाबले वस्ती
हा.
आपलं मडवळगाव.
बरोबर. एक जण आहे त्यांचा
तिथे थांबले का ते? हो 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 हो. आता किती आठ वाजता ना जायला?
हा हा.
आठ वाजता जायला. आता तुम्ही ह्या मार्गे जाणार का इकडून पाटस?
नाही, मी दौंड असं पाटस मार्गे जाणार सुपा.
हा हा हा, सुपर.
तर मित्रांनो चला निघतो इथनं आता.
हो.
ठीक आहे, ही गाडी घेतली आम्ही आता खास पुण्यात.
हा, हा. नाही, आरामात जाईल, काय अडचण नाहीये.
त्यांची पहिलीच आहे.
ही गाडी जाईल ह्यांची हिमालयन आहे, तुम्हाला काहीच अडचण नाहीये. तुम्ही उलट वीस दिवसात आरामात जाऊन येताल. मी समजा तीनशे जातो, तुम्ही पाचशे बी एका दिवसात जाताल.
हा का?
तर पाच सहाशे करतो मी रोज.
त्याला ते स्लिपिंग बॅग मायनस मधली न्यावं लागते का नाही काय?
नाही नाही, साधी आपली दहा डिग्रीवाली असती तरी चालेल.
असं जमती ना?
हा
कारण माझी आहे टे टेन दहा पर्यंत आहे, पण मायनस नाही आहे जनरलमध्ये.
हा. नाही नाही, काही गरज नाहीये.
हां
आणि शक्यतो काय आहे, तुम्ही दोघं जण असलं ना तर अं, पाचशे सहाशे रुपयाचा रूम भेटून जाईल, मग दीडशे दीडशे पर हेड येऊन जाईल.
हां हां, मग दोघांना ते परवडन ते.
हा. जेवणात पण कसं होतं, एक फुलभाजी घेतली की दोघं जण आरामात खातंय. तसं तिकडं हाफचं सिस्टीम नसतंय, शक्यतो फुलच असतंय.
हां हां हां, थांबा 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 थांबा, ढकलतो.
रूमची ना आम्हाला बी
हां,
चला.
ओके.
चौकस.
चला, भेटू पाच सहा दिवसानंतर आल्यानंतर. का आता परत दौरा आहे पुढं?
बर बर, नाही काय सांगता येत नाही माझं.
चला, मी फोन करेल मग तसं यायच्या अगोदर.
हा हा, आल्यावर फोन करा मला.
हो हो, चालतं चालतं, ठीक. अजून ते पायाचं बरं झालं नाही काय?
नाही चालेल.
हो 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 चालतं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.